सकाळ सकाळी भांडूपच्या नवसागर फॅक्टरीतून पुन्हा धूर निघाला सवयीप्रमाणे संजय राऊत बीटवरचे सगळे बुमदारी तिथं हजर झालेले पाहून राऊतांनी आपले नवसागरी हवाई बाण सोडायला सुरुवात केली राऊतांच्या देहबोलीत सध्या एक प्रकारची बेफिकिरी डोकावजा दिसते जी पूर्वी होती म्हणा पण अलीकडे ती अगदी संक्षिप्त स्वरूपात उत्तर देण्यातून वगैरे दिसते हां चला पुढे पुढं हां हु इज नेक्स्ट अशा आविर्भावात ते आपल्या समोरच्या पत्रकारांवर मेहरबानी करत असतात त्यांना पत्रकार म्हणायचं की नाही हा एक मोठा प्रश्न आहे त्यांच्या समोरच्या लोकांमध्ये खरंच एखादा अभ्यासू तरुण पत्रकार का बरं नसतो चॅनलवाले का संजय राऊतांच्या बीटसाठी एखादा विचारवंत प्रतिनिधी नेमत नसतील या प्रश्नांवर येऊन आपली गाडी अडते नेहमी कारण संजय राऊतांना अपेक्षित असेच प्रश्न विचारले जातात आणि ते आता त्यांना जड जाणारे प्रश्न फारसे विचारात घेत नाहीत त्यावर जास्त गोळ घालत न नव्हता कोण आहे पुढचा येऊ द्या हवा येऊ द्या असं म्हणत तो प्रश्न टाळून मोकळे होतात अशा राऊतांकडून त्यांचे गुरु शरद पवार वगळता जगातल्या इतर कोणाबद्दलही फारसं आदरयुक्त शब्द बोलताना किंवा फारसे आदरयुक्त शब्द बाहेर पडल्याचं ऐकू जात नाही बाळासाहेबांनी असोत किंवा उद्धवजींनी कोणी केलंही सांगताना राऊतांच्या लेखी त्यांचा उल्लेख ठाकरेंनी असाच केला जातो त्यामुळे दीपक केसरकरांना पकपक करणारा बदक म्हटलं तर त्यात फारसं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही पण ज्या वंचित बहुजन आघाडीच्या मागे हे गोंडा गोळत फिरत होते इतके दिवस ज्या प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी यांना नागदुऱ्या काढाव्या लागत होत्या त्याच प्रकाश आंबेडकरांना संजय राऊत चक्क हलक्यात घ्यायला लागल्याचं जरासा आश्चर्य वाटतंय मला बस बाकी काय नाही विश्वप्रवक्ते पदावरून बोलताना आपल्या समोरचे सारेच तुच्छ असं समजत संजय राऊत नेमकं काय काय बोलून गेलेत हेच तुम्हाला मी अगदी थोडक्यात सांगणार आहे त्याही पलीकडं काही गंभीर मुद्द्यांवरही मला चर्चा करायची आहे जे जे मुद्दे आता निवडणुकीच्या अनुषंगानं वर येत चाललेत किंवा यापुढेही सातत्यानं ते चर्चेत आणले जातील तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार डीजी नाय नमस्कार पुलवामासारखी घटना आपल्या देशात घडते आणि जगभर त्याची उलटसुलट चर्चा होते भारतीय जनता पक्षाचे राजकीय विरोधक या घटनेला निवडणुका जिंकण्यासाठी केला गेलेला किंवा घडवून आणलेला एक स्टंट म्हणतात निवडणुका जिंकण्यासाठीच पुलवामा घडवलं गेलं हे एकच पालूपत आपण सातत्याने ऐकत आलो आहे फक्त ते उच्चारणारा माणूस पडद्यावर बदलत असतो आधी राहुल गांधी मग सत्यपाल मलिक आणि आता संजय राऊत या तिन्ही माणसांमध्ये आधीमध्ये मला वाटतं उद्धव ठाकरेही बोलून गेलेत या सगळ्यांमध्ये एक साम्य दडलेलं आहे ते मी इथे सांगणार नाही कारण ते कोणतं साम्य आहे तुम्ही प्रेक्षकांनी मला कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे तर पुलवा बद्दल मला भाष्य करायचं आहे पण त्याआधी मी प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडी घेण्यासाठी ज्या अटी शर्ती प्रतिज्ञापत्र अशा मागण्या असलेलं पत्र पाठवलंय त्यावर राऊत काय बोलले ते आधी ऐका आहे बघा प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं ते उत्तम वक्ती आहेत उत्तम लेखक आहेत बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते उत्तम पत्रकार होते उत्तम पत्रलेखक होते आता त्यांचा वारसा जर प्रकाश आंबेडकर जी चालवत असते लिखाणामध्ये तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे ऐकलं राज्यातल्या आंबेडकरी विचारांच्या चळवळीत आदरानं घेतलं जाणारं नाव म्हणजे प्रकाश आंबेडकर कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकरांचं बाबासाहेबांचं नातू असून आदित्य ठाकरेंचं बाळासाहेबांचं नातू असण्यापेक्षा वेगळं निश्चितच आहे याला एक वैचारिक वजन आहे तिकडे जरा वेगळंच वातावरण आहे पेज थ्री नाईट लाईफ दिनो मोरिया सूरज पंचोली राहुल कनाल अशा मंडळींचा तिकडे प्रभाव जास्त आहे प्रकाश आंबेडकरांप्रमाणेच आदित्य ठाकरेंनी कायद्याचा अभ्यास केलेला आहे किमान कॉलेजमध्ये तरी लॉ कॉलेजमध्ये तरी तसंच वाटत होतं पण प्रकाश आंबेडकरांची आजवरची राजकीय कारकिर्द म्हणा किंवा त्यांना मानणारा वर्ग म्हणा हा निश्चितच ठाकरेंच्या नातवापेक्षा वरचढ आहे पण संजय राऊतांनी आडवळणानं प्रकाश आंबेडकर हे मायावतींसारखे भाजपची बी टीम बनण्याच्या मार्गावर आहेत असंच सूचित केलेलं आहे ते किती मोठे नेते आहेत किंवा त्यांचं राजकीय उपद्रव मूल्य काय यावर न बोलता प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं ते उत्तम वक्ते आहेत उत्तम लेखक आहेत बाबासाहेबही चांगले लेखक होते असं जेव्हा बोलतात संजय राऊत तेव्हा या वाक्यातून त्यांना नेमका कोणाचा अपमान करायचा आहे हेच कळत नाही असो सरतेशेवटी ते पडले विश्वप्रमुख ते काय बोलतील आणि काय नाही याचा नेम नाही पुलवामा घडवलं घडवलं असं जे लोक बोलतात त्यांच्या कॉन्स्पिरसी थिअरीज आपण ऐकलेल्या आहेत पण त्यावर ठोस पुरावे कोणीही दिले नाहीत राऊतही देणार नाहीत पुलवामा कांड हे निवडणुका जिंकण्यासाठी केलं गेलं असेल तर मग मला यापूर्वीच्या प्रत्येक आकस्मिक घटना या, या संशयास्पद वाटू लागतील तुम्हालाही वाटायला हव्यात सत्तेबाहेर असलेले काँग्रेसचे नेते माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची निर्मम निर्घुम हत्या घडवून आणली गेली एकोणीसशे एक्क्याण्णव साली मानवी बॉम्ब लावून घडवली त्यानंतर लागलीच निवडणुका होत्या मुळात राजीव गांधी ते श्री पेरुंबुदूरला गेले होते ते निवडणूक प्रचारसभेलाच गेले होते एकोणीसशे एक्क्याण्णव सालची गोष्ट आहे तेव्हा मी अकरावीला होतो आणि घरोघरी पेपर टाकायचो या दिवशी एक रुपयाचं वर्तमानपत्र दहा ते पंधरा रुपयांना विकत घेतलंय लोकांनी मी एक रुपयाचा नवा काळ तेव्हा दहा रुपयांना विकलाय मला चांगलंच आठवतं राजीव गांधींच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या होत्या पी व्ही नरसिंहराव यांचं सरकार सत्य झालं होतं अशावेळी या हत्याकांडाचे लाभार्थी हे अप्रत्यक्षरित्या काँग्रेसवालेच होते म्हणजे राजीव गांधींसारख्या आपल्या नेत्याला मारून निवडणुका जिंकल्या असं म्हणायचं का आपण तसं पाहिलं तर प्रचंड वाव आहे असं म्हणायला अनेक लूपहोल्स होल्स असलेल्या किंवा जाणून बुजून लूप होल्स सोडलेल्या या हत्याकांडाच्या तपासावरून तरी तसंच वाटतंय दोषी पकडले गेले निश्चित पकडले गेले त्या शिवरासनने तो शिवरासन होता त्याने स्वतःच गोळी मारून घेतली आणि जरी आत्महत्या केली ती नलिनी वगैरे हो यांना पकडलं आणि त्यांना शिक्षाही झाली पण या हत्येमागचं रहस्य हे अद्याप उलगडलेलं नाही खरं रहस्य अजून जगासमोर आलेलं नाही कुठल्याही परिणामकारक घटनेनंतर निवडणुका होणं आणि त्यात एखादा पक्ष जिंकणं यामागे जर काही षडयंत्र लपलेली असतील तर मग एकोणीसशे बावन्न पासूनच्या सगळ्यात सार्वत्रिक निवडणुकांबद्दल खोदकाम करावं लागेल आपल्याला निवडणुकांच्या आधी किंवा प्रचारादरम्यान आजूबाजूला काही घडलंय का जे मतदानावर प्रभाव टाकू शकतं ते तपासणं आवश्यक आहे आता तर ते हवं आहे पुलवामाचं सत्य हे एन आय एसारख्या तपास यंत्रणांनी शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांचा तपास झालेला आहे तेव्हा त्यांना तपासादरम्यान सापडलेली तथ्य त्यांनी जमले सार्वजनिक करावीत जर ती देशहिताच्या किंवा देशहिताला बाधा पोच पोचवणारी नसतील तर त्यानंतरच संजय राऊतांसारख्या नवसागर भट्टीतला धूर बाहेर येणं बंद होईल नाहीतर आहेत अशी प्रकरणं की त्यांनी काढली तर ह्यांनी हे काढतील ह्यांनी काढली तर हे काढतील मित्रो अशा षडयंत्रांवरही काही व्हिडिओज आपल्याला स्टोरी टेलर प्रभाकर या चॅनेलवर पाहायला मिळतील काही नवे एपिसोड्सही लवकरच येत आहेत तेही तुम तुम्ही पाहू शकता तेव्हा त्या चॅनेललाही सबस्क्राईब करा मी तुर्तास येथेच थांबतो पुन्हा भेटू स्टोर आपली काळजी घ्या आणि पात्र आकार डीजी नाही धन्यवाद नमस्कार